प्री फ्रॉन्टल कॉर्टेक्स म्हणजे आपण आपली क्रिया केल्यानंतर आपल्या पार्टनरच्या संमतीने जेव्हा आपण म्हणतो की मला आनंद मिळाला किंवा मला त्या ठिकाणी चांगलं वाटलं, छान वाटलं, कुठं वाटत असतं हे? तुमच्या ब्रेनमध्ये. Pre frontal cortex pre frontal cortex या ठिकाणी जी सेंटर्स आहेत ते सटायटी सेंटर म्हणजे समाधान किंवा सॅटिस्फॅक्शन क्रिया झाल्यानंतर किंवा वीर्यस्खलन झाल्यानंतर तुम्हाला मिळतं. मग असं काय होतं रिपीटेडली तुम्ही अल्कोहोलिझम, हे बघा लिमिटेडमध्ये गोष्टी जेव्हा असतात ना त्या नॉर्मल असतात, पण ते आधी क्रॉनिक होणं, त्याचं ॲडिक्शन होणं, त्याशिवाय मी राहूच शकत नाही किंवा विड्रॉल सिम्पटममध्ये जाणं, अशा गोष्टी जर झाल्या तर तुम्ही विचार करा तुमच्या त्या सेंटरचं आणि तुमच्या अवयवाचं कनेक्शनच जर गेलं तर कशा पद्धतीने तिथनं सेन्सेशन ब्रेनला जाईल. बरं, तर सेन्सेशन नाही गेलं तर नायट्रिक ऑक्साईड कसं तयार होईल? मग नायट्रिक ऑक्साईड तयार नाही झालं तर मग त्या लिंगाच्या ठिकाणी cyclic G M P, cyclic A M P, prostaglandin inhibition ह्या कसं होणार? मी एकच महत्त्वाचं सांगेन की हळूहळू तुम्ही यातनं डोस कमी करत करत, म्हणजे सहसा बंद केलेलं कधी चांगलं, पण हळूहळू कमी करून नक्कीच त्यातनं तुम्ही बाहेर याल. तरी देखील यात काही बदल झालेले असतील, त्या कार्पोरामध्ये बदल झालेले असतील किंवा आणखी काही ॲडिशनल तुम्हाला डायबिटीज, बी पी काही असेल तर तज्ज्ञांना, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा. अतिशय चांगल्या ट्रीटमेंट आहेत. आणि लॉस ऑफ लिबिडो म्हणजे इच्छाशक्ती जाणे ही अशी कंडिशन असते की ही गेल्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये तुमचं जे सेक्शुअल रिस्पॉन्स सायकल जे असतं, पहिल्यांदा डिझायर, नंतर अराउजल, नंतर त्या ठिकाणी प्लॅटू, नंतर ऑर्गॅझम आणि त्यानंतर तुमचं रिलॅक्सेशन, ही फेज पूर्णपणे बंद पडते. म्हणून एकच सांगेन, तज्ज्ञांना भेटा, ट्रीटमेंट घ्या, घेतल्यानंतर अतिशय छान रिझल्ट आहेत. आणि ह्या ॲक्टिव्हिटीचा कन्सर्न तुमच्या तेवढ्या आनंदापुरताच नसतो, तुमची ओव्हरऑल हेल्थ आहे, फिजिकल हेल्थ आहे, मेंटल हेल्थ आहे, सायकोलॉजिकल हेल्थ आहे, स्वतःचीच नाही आपल्या समोरच्या पार्टनरची, ती देखील महत्त्वाची असते. म्हणून ह्याला रिकवर.